विश्रामबागमधील तुळजाई सोसायटीजवळ असलेले दोन रो हाऊस चोरट्यांनी फोडून घरफोडी केली आहे आणि या दोनही घरातील दागिन्यांसह सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना सोमवार दिनांक 12 मे रोजी पहाटेच्या सुमारास झाली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसर हा शहरातील हार्ट ऑफ सिटी म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी मोठमोठे बंगले आहेत. सोमवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी स्वप्नानगरीच्या पुढे असलेल्या तुळजाई सोसायटी येथील दोन बंद गाळ्यांना आपले लक्ष्य केले. या ठिकाणच्या एका बंगल्यात भाडेकरू राहत होते, दुसऱ्या बंगल्यात स्वतः मालक होते. हे दोनही बंगले एकमेकांना लागून होते. दोनही घरातील कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी दोनही बंगल्याचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. सोमवारी पहाटे सदरची घटना निदर्शनास आली आणि याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत करण्याचं काम सुरू होतं. Bureau report, SBN Marathi, Vishram.